नमस्कार. मे महिना आता संपायला आलाय आणि लवकरच शाळा सुरू होणार आहे. पण त्याआधी दरवर्षीप्रमाणे आम्ही घेऊन येत आहोत चिकूपिकू कार्निव्हल, शाळा सुरू होण्याआधीची शेवटची धमाल. यंदाचा हा तिसरा कार्निव्हल आहे आणि कार्निव्हलचा विषय आहे जंगल. मुलांना आवडेल असाच हा विषय आहे आणि जंगल थीमवर आधारित भरगच्च कार्यक्रम आम्ही घेऊन येत आहोत. काय काय आहे कार्यक्रमांमध्ये? तर कार्यशाळा आहेत, ज्याच्यामध्ये मातीकाम आहे किंवा पानं, फुलं, काड्या यांच्यापासून बनवायच्या काही वस्तू आहेत ज्या आपण घरीसुद्धा घेऊन जाणार आहोत. शिवाय मुलांना आवडतील अशा दोन नाटुकली आहेत. चिकूपिकू म्युझिकल हा सुंदरसा संगीताचा कार्यक्रमसुद्धा आम्ही यावेळेला घेऊन येत आहोत. मुलांना या सगळ्याबरोबरच एक गिफ्ट हॅम्पर, एक गिफ्ट बॅगसुद्धा मिळणार आहे. शिवाय मुलांना खेळता येतील असे काही खेळसुद्धा आम्ही तयार केलेले आहेत. दरवर्षीप्रमाणे याही वेळेला हा कार्निवल निसर्गाने संपन्न असलेल्या झपुर्झा आर्ट गॅलरीमध्ये आहे. त्यामुळे मुलांप्रमाणेच मोठ्यांना सुद्धा मजा येणार आहे. झपुर्झा आर्ट गॅलरीमध्ये बाहेरचे खाद्यपदार्थ अलाउड नाही आहेत, त्यामुळे तिकीट बुक करतानाच सवलतीच्या दरामध्ये काही मील ऑप्शनसुद्धा दिलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला निवडायचे आहे. एकूणात काय तर संपूर्ण कुटुंबासाठी ही एक दिवसाची सुंदर अशी ट्रिप सहल होणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपलं तिकीट बुक करा आणि कार्निवलला नक्की या. भेटूयात शनिवार आठ जूनला झपुर्झा आर्ट गॅलरी येथे चिकूपिकू कार्निव्हलमध्ये. नक्की या.